नमस्कार मंडळी, गावाकडे टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या दोघांकडून तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता लक्षात आलंच असेल आज काय रेसिपी असणार, तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या शीतल आणि अमृतमय किरणामध्ये आपण बनवत असतो मसाला दूध. सुंदर असं चंद्रप्रकाश, सोबतीला थंडी, त्याचबरोबर सगळे मित्रमंडळी, नातेवाईक सगळे आपण एकत्र येत असतो, गप्पा गोष्टी करत असतो, गायनाचा सुद्धा आपल्याकडे कार्यक्रम होत असतो. असं सगळं मनोरंजनाचे कार्यक्रम करत करत एकमेकाचे सुखदुःख वाटून घेत असतो. म्हणूनच हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या मसाले दुधामध्ये आपण केशर, बदाम, पिस्ता, काजू असे वेगवेगळे ड्रायफ्रुट्स टाकून मस्तपैकी मसाला दूध बनवत असतो आणि त्या दुधाचं सगळ्यात शेवटी आस्वाद घेत असतो. म्हणूनच ही रात्र खूप विशेष असते आणि एक शुभ रात्र असते. आणि म्हणूनच मंडळी आज आपण बनवणार आहोत मसाला दूध. मसाला दुधासाठी काय काय लागतंय, काय बनवायला लागतंय, कृती कशी असते, हे सगळं काही आपण या रेसिपीमध्ये बघणार आहे. चालतंय कारभारने?
हो चालतंय की.
आज आमचा मल्हार बी आलाय, कारण दूध दिसलंय म्हणलं तर ते हलतोय आता.
होय होय, सगळं बघितलं आणि आलंय.
हा हो.
तर आज आपण बनवणार आहोत मसाला दूध. तर मसाला दूध बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण इकडे घेतलेले आहे 1 लिटर दूध घेतलेले आहे आणि इकडे साखर घेतलेले आहे, इकडे काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळ्या घेतलेल्या आहे. आणि आपल्याला ना ह्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडे बघू शकताय, आणि इकडे बनाय ना काजू, बदाम, पिस्ता आणि जायफळ आणि इकडे बघा हे चारोळ्या पण घेतलेले आहे आणि इकडे केशर आणि इकडे येलदोड घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना हे गॅस पेटवून घेऊया आणि आपल्याला दूध आहे ना उकळायला ठेवूया आणि तोपर्यंत त्यांना इकडे मी मसाला बारीक करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे कलबत्ता घेतलेला आहे. कलबत्त्यात त्यांना आपण इकडे सगळं आहे ना ड्रायफ्रूट घालूया आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे जायफळ. आणि जायफळ आहे ना आपल्याला थोडंसं घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं जायफळ. आणि इकडे आपण येलदोड आणि थोडीशी आहे ना आपल्याला ह्यामधलं केशर पण घालूया. आणि इकडे आता आपण हे दुधामध्ये आहे ना आपल्याला केशर टाकायचं आणि चांगलंसं आपण आहे ना बारीक करून घेऊया. आणि पूर्ण आपल्याला बारीक पण नाही करून घ्यायचं, थोडंसं आपल्याला आहे ना जाडसरच ठेवायचं आहे. हे बघा आता आपण सगळं आहे ना आपण बारीक करून घेतलेले आहे, बघू शकता ह्या पद्धतीने इकडे मी बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया, प्लेटमध्ये इकडे काढून घेते. बघा आता चांगलं असं दूध बघू शकताय मस्त उकळत आहे. असंच आपल्याला आहे ना हे पूर्ण थोडंफार आहे ना घट्ट होईपर्यंत आपल्याला हे दूध आहे ना उकळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं थोडंफार घट्ट झालं की मगच आपल्याला ह्यामध्ये आहे ना मसाला वगैरे घालायचा आहे. बघ आता दूध आहे ना चांगलंसं उकळत आहे. असंच आपल्याला एक 10-15 मिनिटं आहे ना चांगलंसं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आहे ना घट्ट व्हायला पाहिजे. तसं या पद्धतीने आपल्याला दूध आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. हे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आहे ना आपण असं बाहेरच्या मोकळ्या वातावरणात आहे ना असं म्हणजे त्याचा चंद्रप्रकाश पूर्ण या दुधामध्ये पडायला पाहिजे, असं आपण या पद्धतीने आहे ना कोजागिरीच्या पौर्णिमा दिवशी रात्री आपण आहे ना असं दूध शिजवत असतोय. आयुर्वेदामध्ये आहे ना कोजागिरी पौर्णिमा हे खूप महत्त्वाचं स्थान आहे.
तर आता आपल्याला चांगलं असं आहे ना दूध आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आहे ना दूध घट्ट व्हायला पाहिजे. हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे, चांगलं असं आहे ना दूध पण उकळत आहे आणि थोडंफार आहे ना जाडसरपणा पण आलेले आहे दुधाला. तर ह्यामध्ये आपण घालूया, इकडे आपण 1 कप आहे ना साखर घेतलेले आहे ते घालूया आणि चांगलं असं आपल्याला ना हे ढवळून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर आहे ना विरघळायला पाहिजे. आणि ह्यामध्येच आपण घालणार आहोत, आपण इकडे सगळे मसाला बारीक करून घेतला होता ना ते घालूया. बघा मस्त असं बारीक झालेले आहे आणि जास्त पण नाही बारीक करून घ्यायचं, थोडंसं आहे ना जाडसरच ठेवायचं, म्हणजे दूध पिताना आहे ना ते दाताखाली यायला पाहिजे, मस्त लागतो. बघा आता आपण अजून एक 10 मिनिटं आपण आहे ना चांगलं असे शिजवून घेऊया. दिसायला पण मसाला छान दिसतोय आणि प्यायला पण मस्तच लागते. आता दूध तर चांगलं शिजतच आहे. तर आपण आहे ना ह्यामध्ये आपल्याला ना इकडे आपण देशी हळद पावडर घेतलेले आहे, तर ह्यामध्ये आपण थोडंसं आहे ना आपण देशी हळद पावडर घालूया. फक्त आहे ना एक चिमूटभरच घालायचं आहे. देशी हळद पावडर आहे ना आरोग्यासाठी पण फायदेशीर असते, चांगलं असते, त्यामुळे आपण थोडंसं आहे ना ह्यामध्ये हळद पावडर पण घातलेले आहे. बघ आता बराच वेळ झालेला आहे, तर दूध सुद्धा आहे ना थोडंसं जाडसर झालेले आहे, बघू शकताय. आणि ह्यामध्ये ना अजून थोडंसं आपण आहे ना इकडं आपण सगळं घेतलं ना काजू बदाम पिस्ता वगैरे ते थोडं थोडं आपण घालूया. आणि इकडं आपण चारोळ्या घेतले ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये असंच घालायचं आहे. पिस्ता थोडंसं घालते आणि बदाम, आणि वरती ना थोडंसं आपल्याला घालायला मी बाजूला ठेवलेले आहे. मस्त आपलं दूध तर तयार झालेले आहे, आता मसाला दूध. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे थोडंसं गार झालं की आणि घट्ट होते, त्यामुळं आपण आता हे काढून घेतलेले आहे. तर आता आपण इकडं ग्लासमध्ये ना आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता आपण इकडं दूध तर काढून घेतलेले आहे, ह्याच्यावरती आपण काजू बदाम पिस्ता वगैरे थोडं थोडं आपल्याला घालायचं. थोडं थोडं आपण आहे ना काजू बदाम पिस्ता वगैरे ह्याच्यावरती आपण घालूया. बघ आता मस्त आहे ना दूध तयार झालेले आहे, मसाला दूध.
तर मंडळी मस्तपैकी का नाही बराच वेळ घेतला, परंतु दूध मस्तपैकी शिजलेलं आहे, जाडजूड झालेला आहे. आता आपण आस्वाद घ्यायचा आहे.
हो घ्या.
हे बघा इकडे मस्त नाही वरती सुद्धा काजू बदाम पिस्ता आणि काय काय घातलं चारोळ्या आणि हे ते.
होय
आता आपण मस्त आस्वाद घेऊया.
होय.
हा एकदम मस्त.
मंडळ जबरदस्त झालेला आहे. आयुर्वेदामध्ये का नाही कोजागिरीच्या पौर्णिमेला एक विशेष महत्त्व आहे बघा, कारण ह्याच रात्री कोजागिरीच्या या रात्री बरेचसेच औषधं जे आहेत ते बनवले जातात आणि अशा या शीतल छायेत शीतल किरणामध्ये जर दूध तापून जर आपण पिलो तर त्याचं आणि वेगळं महत्त्व आहे. आरोग्यासाठी एकदम लाभदायक अशा पद्धतीचं नाही हे दूध. हे दूध नसून एक अमृतच म्हणावं लागेल, आहे की नाही?
होय होय
म्हणजे आमच्या घरातली बारकी पोरं सुद्धा नाही दूध गरम झाल्या झाल्या मस्त उकळल्या उकळल्या लगेच प्यायला घेतल्यात. पातेल्यात दूध शिल्लक कुठं आहे बघा की इथं आम्हाला बी अर्धा ग्लास शिल्लक राहिला बघा. आणि काय कोणाष्ट कोजागिरीच्या रात्री बनवलेलं मसाला दुधाची चव जी आहे की नाही ते वर्षभर एरवी बनवलं तर नाही येत बघ, ह्याच रात्री मस्त लागते दूध. जर थंडी बी सुटली आहे की ना.
होय, थंडीच्या दिवसात पण चांगलं असते. तर आम्हाला तर आवडलेलेच आहे मसाला दूध. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरा मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.